ठरलं तर मग या मालिकेच्या 30 जुलैच्या फायनल कोर्टाच्या एपिसोडमध्ये जबरदस्त आता कोर्ट केस क्लोज झाली. प्रियाला 7 वर्ष तर साक्षीला जन्मठेप अशा शिक्षा सुनावल्या गेल्यात. बरं, प्रियासाठी हीच आता शिक्षा पुरेशी नाही आहे, तर प्रियाला बाहेर पण शिक्षा मिळाली. पहिल्या पूर्णाजीने, त्यानंतर कल्पनाने आणि त्यानंतर सायलीने, प्रत्येकीने तिला थोबाडत आता या घरामध्ये परत येण्याची काही गरज नाही आहे, तू कधीच सुभेदारांच्या घरची सून होऊ शकत नाहीयेस, चालती हो इथून, असं म्हणत तिची आता हक्कलपट्टी केली. आणि रविराजांनी तर प्रियासोबतचं नातं तोडलंय, कारण शेवटी जे साक्षीने स्टेटमेंट दिलं होतं त्या स्टेटमेंटमुळे प्रियाचा कसा पर्दाफाश झालाय पाहूया. आता कोर्टामध्ये अर्जुन त्या नोटा सादर करतो ज्या नोटांवरती प्रियाचे फिंगरप्रिंट असतात. अर्जुन सांगायला लागतो, याच त्या नोटा आहेत आणि याच त्या नोटा आहेत ज्या नोटां म्हणजे विलासने मधुभाऊंकडे ठेवायला दिल्या होत्या आणि या नोटांवरती प्रिया मधुकर यांचे फिंगरप्रिंट असणं ही गोष्ट आता सिद्ध करते की त्यांनी त्यांनी पैशासाठी आता विलासचा खून केला आणि मधुभाऊंवरती त्यांनी हल्ला केला. प्रिया सांगते, हे खोटं आहे, हे खोटं आहे. त्यावरती मग आता ते रिपोर्ट कोर्टासमोर सादर केले असता आता रविराज ऑब्जेक्शन घेतात. रविराज सांगायला लागतात, असे कोणतेही व्हेरीफाय न करता पुरावे कोर्टासमोर आणणं हे कितपत योग्य आहे हे अर्जुन सुभेदार यांना कळायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, नक्कीच मला माहिती आहे की व्हेरिफिकेशन केल्याशिवाय कोणतेही पुरावे कोर्टासमोर आणता येत नाही आहेत, म्हणून म्हणून हे पुरावे व्हेरीफाय केलेले आहेत हे सुद्धा सर्टिफिकेट मी कोर्टासमोर सादर करू इच्छितो आणि हे पुरावे मी अगदी शेवटच्या क्षणी ठेवलेले आहेत, कारण माझी काही कारणं होती, पण म्हणून हे पुरावे खोटे आहेत किंवा व्हेरीफाय केलेले नाही आहेत ही गोष्ट मी कधीच मान्य करणार नाही, कारण कोर्टासमोर ते व्हेरिफिकेशनचे सर्टिफिकेट मी सादर केलेले आहेत. त्यामुळे मग आता इकडे रविराजांचं ऑब्जेक्शन फेटाळून लावण्यात येतं आणि जज साहेब अर्जुनला हे पुरावे ग्राह्य धरण्यात येत आहेत असं सांगतात आणि त्यानंतर या पुराव्यावरून पुढची केस सुरू होते. त्यानंतर अर्जुन सांगतो, हेच सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे की प्रिया मधुकर यांनी आता विलासचा खून केला. या झटापटीमध्ये पैसे ज्यावेळेला खाली पडले त्यावेळेला त्यांनी विलासवरती गोळी झाडली, मधुभाऊंवरती मधुभाऊंना बेशुद्ध केलं आणि त्यानंतर सगळे पैसे गोळा करून त्या पळणार, पण पोलीस आल्यामुळे त्यांचा डाव फसला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया गडबडते, नाही. त्यावरती अर्जुन तिला बरोबर घोळात घेतो आणि म्हणून म्हणून तुम्ही विलासचा खून केला होता पैशासाठी, तुम्हाला साक्षीचे पैसे द्यायचे होते, तुम्ही मुळातच पैशाच्या लोभी होतात आणि या सगळ्यामुळे तुम्ही खून केलात. आता तुम्ही कबूल करा प्रिया मधुकर, तुम्हीच गोळी झाडलीत, कबूल करा. यावरती प्रिया जोरात किंचाळते, नाही नाही नाही, मी गोळी झाडलेली नाहीये, गोळी साक्षीने झाडलेली आहे, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी हे सगळं पाहिलंय. झालं. प्रियाचं हे स्टेटमेंट आणल्यावरती जवळजवळ केसचा निकालच लागलेला असतो, पण महिपतला या सगळ्यामध्ये खूप राग येतो हे सगळं चालू असताना महिपत उठतो आणि ए थोबाड सांभाळून बोल, जे काही बोलतेस ते थोबाड सांभाळून बोल, इथंच तुझं थोबाड साफ बंद करून टाकेन, लवकरात लवकर बंद कर थोबाड, असं म्हटल्यावरती मग आता दामिनी सांगते, महिपत शिकरे जरा शांत बसा. पण त्याच वेळेला आता इकडे कोर्टात सांगितलं जातं की दामिनी देशमुख तुमच्या अशिराला सांगा, हे कोर्ट आहे, कोर्टाचं पावित्र्य भंग करू नये. मग दामिनी उठते आणि सॉरी मिलॉर्ड, आणि महिपतला सांगते, शिकरे शांत बसा जरा. महिपत खाली तर बसतो, पण त्यानंतर मग आता इकडे मग दामिनी सांगायला लागते की मला प्रिया मधुकर यांना क्रॉस व्हेरीफाय करायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता दामिनी येते आणि प्रिया मधुकर तुमचं एक गोष्ट काय आहे की गेले 2-2.5 वर्ष तुम्ही एकच स्टेटमेंट देताय की साक्षी शिकरे या नाही तर मधुकर पाटील हे खुनी आहेत, आणि आज तुम्ही तुमचं स्टेटमेंट का बदललं? यावरती अर्जुन ऑब्जेक्शन घेतो. ऑब्जेक्शन मिलॉर्ड, कोर्टामध्ये आपलं स्टेटमेंट बदलू नये असा कोणताही नियम नाही आहे. असं म्हटल्यावरती कोर्टामध्ये दामिनीचं हे जे काही बोलणं आहे याला आता खारिज करण्यात येतं आणि जज साहेब सांगायला लागतात बरोबर आहे, त्यांनी त्यांचं स्टेटमेंट बदललेलं आहे स्वतःच्या ह्याच्यावरती आणि ते स्टेटमेंट ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर मग आता इकडे दामिनी देशमुख यांच्याकडे कोणतीही आर्ग्युमेंट करायला नसते आणि त्या सांगतात माझं क्रॉस व्हेरिफिकेशन झालेलं आहे, मला कोणतेही पुढचे प्रश्न विचारायचे नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र दामिनी येऊन बसते. दामिनीने ऑलरेडी हार मानलेली आहे हे महिपत शिकरेला समजल्यावरती तो अधिकच हतबल होतो. इकडे साक्षी हतबल होते आणि साक्षी विचार करते दामिनीने या केसमधला पूर्ण इंटरेस्टच काढून घेतलाय, मला तर आता या सगळ्यामध्ये आता दामिनी देशमुख पूर्णपणे मलाच अडकवते काय कळत नाहीये. प्रिया आणि इकडे आता साक्षी दोघीही अडकलेल्या असतात. त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो मला कोर्टामध्ये हे सांगायचं आहे की आत्ता प्रिया मधुकर जे काही त्या दिवशी किंवा त्या रात्री घडलं त्याबद्दलचा सगळा सगळा आता स्टेटमेंट देतील, पण त्याच वेळेला आपण एक काम करूया, मधुकर पाटील यांना इकडून बाहेर पाठवूया आणि त्यांचं नंतर स्टेटमेंट घेऊया, म्हणजे हे दोन्ही स्टेटमेंट व्हेरीफाय होत आहेत का किंवा हे दोन्ही स्टेटमेंट एकमेकांसोबत जुळत आहेत का हे आपल्याला पाहता येईल. असं म्हटल्यावरती मधुभाऊंना बाहेर पाठवलं जातं. मधुभाऊंना बाहेर पाठवल्यावरती मग आता अर्जुन फक्त प्रियाचं स्टेटमेंट रेकॉर्ड करायला सांगतो. त्यानंतर प्रियाचं स्टेटमेंट रेकॉर्ड होतं. त्यावेळेला मग आता इकडे प्रियाला विचारलं जातं, सांगा त्या रात्री एक्झॅक्टली काय घडलं होतं. मग प्रिया सांगायला लागते, खरं तर मधुभाऊ त्यावेळेला पैसे आणण्यासाठी बाहेर गेले होते आणि मग आमचा प्लॅन असा होता की ज्या वेळेला ते पैसे आणण्यासाठी बाहेर जातील त्यावेळेला इकडे आता साक्षी येणार आणि सगळे कागदपत्रांची झडती घेणार. तिला या काहीही करून या आश्रमाचे कागदपत्र हवे होते आणि म्हणूनच ती या सगळ्यामध्ये आता झडती घेणार आणि त्यानंतर मग आता ते पेपर घेऊन जाणार.
म्हणून मी आता इकडे थिएटरमध्ये सगळ्यांना घेऊन गेले. तिकीटं तर साक्षीने काढून दिलेली तुम्हाला माहितीच आहे. आणि त्यानंतर मग आता साक्षीने तिकीटं काढून दिलेली असताना मी तिकडे घेऊन सगळ्यांना गेले आणि त्यानंतर पोटात दुखायची ॲक्टिंग केली आणि परत आणले. पण त्यावेळेला विलास मला म्हटला की मी तुझ्यासोबत येतो. खरं तर तोपर्यंत मला माहीत नव्हतं की विलास हा महिपतचा माणूस आहे. मला बिलकुल याची कल्पना नव्हती. मी त्याला विलास काका विलास काका म्हणत घरी घेऊन आले. इकडे रविराजांना हिने जे स्टेटमेंट दिले आधी आणि आत्ता या दोघांच्या मध्ये इतकी तफावत वाटते आणि ती पूर्णपणे आता इकडे रविराज हादरलेले असतात. त्यानंतर मग आता प्रिया सांगायला लागते, मी घरी आले. घरी आल्यावरती मग ज्या वेळेला साक्षी आली आणि साक्षी आणि विलास हे दोघं एकमेकांशी ज्या टोनमध्ये बोलायला लागले त्यावेळेला मला कळलं की अच्छा, म्हणजे हे दोघंजणं एकमेकांना ओळखतायत आणि हे दोघंजणं मिळून आता ते शोधायला लागले. बरं, आम्ही तिघंजणं पेपर शोधायला लागलो, पण त्याच वेळेला मधुभाऊ अचानकपणे लवकर आले. मधुभाऊ आल्यावरती मधुभाऊ विलासला म्हणायला लागले, विलास म्हणजे मी मधुभाऊंना आधीच बघितलं म्हणून मी मधुभाऊंच्या इथे म्हणजे त्यांना न दिसणार अशा ठिकाणी लपून बसले, म्हणून मी मधुभाऊंना दिसले नाही. पण मधुभाऊ विलासवरती चिडले आणि तुझ्यावरती इतका विश्वास ठेवला, तुला या सगळ्यामध्ये इकडे आणलं, ही माझी खूप मोठी चूक झाली असं आता ते म्हणायला लागले. आणि त्यानंतर आता इकडे साक्षी साक्षी सांगायला लागली, आश्रमाचे पेपर कुठे आहेत, लवकरात लवकर आम्हाला आश्रमाचे पेपर द्या असं म्हणत ते आता मधुभाऊंना धमकवायला लागले. मधुभाऊंना धमकायला लागल्यावरती मधुभाऊंनी काहीही ऐकलं नाही आणि त्यानंतर साक्षीने त्यांना धमकवण्यासाठी आपल्या इथली पिस्तूल काढली. पिस्तूल काढल्यावरती मधुभाऊंनी स्वतःचा बचाव करण्यासाठी आजूबाजूला ती पिस्तूल करण्याचा प्रयत्न केला, पण या गडबडीमध्ये साक्षीच्या हातून गोळी झाडली गेली आणि ती विलासला लागली. असं म्हणत प्रियाने आपलं स्टेटमेंट दिल्यावरती अर्जुन सांगतो, आता मधुकर पाटलांना कोर्टामध्ये बोलवण्यात यावं आणि मधुकर पाटलांना कोर्टामध्ये बोलवून मग पुढचं स्टेटमेंट त्यांचं घेण्यात यावं असं म्हटल्यावर ती प्रियाचं स्टेटमेंट आणि मधुभाऊंचं स्टेटमेंट मॅच करण्यासाठी ताबडतोब आता इकडे मधुभाऊंना बोलवलं जातं. मधुभाऊंना विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती अर्जुन म्हणतो, सांगा मधुकर पाटील, तुम्ही आता सांगा की त्या रात्री काय घडलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ तेच स्टेटमेंट देतात जे प्रियाने दिलेलं आहे. ते सांगतात की मी जरा रात्री उशिराच घरी परत आलो, मी कामानिमित्त बाहेर गेलो होतो. ज्या वेळेला मी कामानिमित्त बाहेर गेलो आणि आलो तर लाईट चालू आश्रमातले आणि आश्रमामध्ये सगळा पसारा पडला होता आणि विलास आणि साक्षी शिकरे हे दोघंजणं काहीतरी करत होते, आतमध्ये शोधत होते. म्हणून मी विलासवरती चिडलो आणि विलास काय चाललंय तुझं, तुझ्यावरती विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली आणि हे तू सगळं काय करतो आहेस असं म्हटल्यावर त्यांनी माझ्या कागदपत्राची मागणी केली. कागदपत्राची मागणी केल्यानंतर मग आता त्यांनी मला धमकवायला सुरुवात केली, कागदपत्र द्या नाहीतर आम्ही तुम्हाला मारून टाकू असं म्हटल्यावरती मी त्यांना मला माझ्या आश्रम विकायचं नाही आहे, काहीही झालं तरी माझ्या मुलांचं भवितव्य इथं सगळं आहे, मी हे आश्रम विकू शकत नाही असं सांगितलं. आणि त्याच वेळेला त्यांनी आता म्हणजे गोळी माझ्यावरती झाडण्याचा प्रयत्न केला, मी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि या झटापटीमध्ये साक्षीच्या हातून गोळी झाडली गेली. गोळी झाड आता इकडे साक्षीच्या हातून गोळी झाडून ती विलासला लागली. यानंतर मग आता अर्जुन सांगायला लागतो, मिलॉर्ड, हे दोन्ही स्टेटमेंट मॅच होत आहेत. जे प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे ते स्टेटमेंट मधुकर पाटलांनी दिलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता हे स्टेटमेंट मॅच झालेले आहेत. पण एक्झॅक्टली नंतर काय घडलं या संदर्भात मला माहिती काढण्यासाठी आता इकडे साक्षी शिकरे यांची साक्ष काढायची आहे. आता इकडे मधुभाऊंनी दिलेलं स्टेटमेंट आणि प्रियाचं स्टेटमेंट मॅच झाल्यामुळे प्रियासुद्धा खरं बोलते आणि आधीपासून मधुभाऊ पहिल्या दिवसापासून हेच कोर्टासमोर सांगत होते. प्रियाचं स्टेटमेंट बदललं असलं तरी मधुभाऊंचं स्टेटमेंट तेच असतं. त्यानंतर प्रियाला खाली बसण्याची परवानगी दिल्यावरती प्रिया रविराजांच्या बाजूला बसायला जाते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, एक मिनिट तन्वी किल्लेदार, तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही, आता तुम्ही आरोपी आहात, त्यामुळे तुम्ही इकडे बसायचं असं म्हणत तो त्याला आरोपीच्या लाईनीमध्ये बसायला सांगतो. बरं, हे सगळं झाल्यावरती मग मात्र आता प्रिया तिकडे जाऊन बसते आणि साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. साक्षी ज्या वेळेला विटनेस बॉक्समध्ये येते त्यावेळेला साक्षीला आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मला तुम्हाला सांगायचं आहे की आता तुम्ही कोर्टासमोर कबूल, आता शेवटी मी एकदा एकदा तरी कोर्टासमोर कबूल करून स्वतःचा गुन्हा कबूल करून शिक्षा कमी करून घेण्याची तुम्हाला एक संधी मी देतो. बोला, खून केलात का तुम्ही विलासचा? यावरती मग आता इकडे सांगायला लागतात जज साहेब, सांगा साक्षी शिकरे बोला, तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, तुम्ही बोला, असं गप्प बसू शकत नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग आता साक्षी म्हणते, हो हो हो, मी केला विलासचा खून, माझ्या या या हातांनी मी झाडली त्याच्यावरती गोळी, असं म्हणत साक्षीने आपला गुन्हा कबूल केलेला असतो. आपला गुन्हा कबूल केल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते, म्हणजे साक्षी पुढची स्टोरी सांगायला लागते. सायलीच्या डोळ्यातनं आनंद अश्रू येतात. फायनली फायनली 2 ते 2.5 वर्षानंतर मधुभाऊंना न्याय मिळालेला असतो. मधुभाऊ या सगळ्यामधून निर्दोष सुटलेले असतात, कारण साक्षीने आपला गुन्हा कबूल केलेला असतो आणि त्यामुळे सगळेच जण आनंदित होतात. आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, तुम्ही एक नाही तर 2 गुन्हे केलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही केलेला आहेत गुन्हा तो म्हणजे तुम्ही आता खून केलात आणि खून केल्यानंतर सगळे पुरावे मिटवण्याचा तुम्ही प्रयत्न केलात. यावरती साक्षी म्हणते, नाही, मी या या हाताने विलासवरती गोळी झाडली, पण मला त्याचा मारण्याचा हेतू नव्हता, ती गोळी माझ्या हातून झाडली गेली. आणि पुराव्यांचं म्हणाल तर पुरावे मी मिटवलेले नाही आहेत. अर्जुन म्हणतो, असं कसं, तुम्ही पुरावे मिटवले नाहीत, मग पुरावे कुणी मिटवलेत? त्यानंतर ती सांगते, ही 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 प्रिया, या प्रियाने पुरावे मिटवले. यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती ती सांगते, हो. आणि त्यानंतर मग ती तिचं घटना सांगायला लागते, खून झाल्यानंतर काय झालं होतं ते.
खून झाल्यावरती प्रिया मला म्हणाली, अगं साक्षी काय केलंस तू, साक्षी काय केलंस तू, अगं तू खून केलायस खून, तुला कळतंय का? यावरती साक्षी तिला म्हणते, अगं ते कळतंय मला, पण आता काय करायचंय प्रिया, तू निस्तर सगळं, लवकरात लवकर काहीतरी कर. यावरती मग प्रिया सांगते, ठीक आहे, मी काय करते, मी या सगळ्यामध्ये आता हे सगळं निस्तरेन, मी बघेन काय करायचं ते, पण जर का या सगळ्यामध्ये आता तू माझे उपकार विसरलीस तर बघ, म्हणून माझे उपकार कधीच विसरू नको. साक्षी म्हणते, हो ते सगळं नंतरची गोष्ट आहे, तू पहिले आत्ता सगळे हे पुरावे मिटव. मग तिने सगळे पुरावे मिटवले. तिने त्याच मोबाईलवरून विराजच्या मेसेज केला. तिने आता ते फिंगरप्रिंट पिस्तूलवरचे पुसून मधुभाऊंच्या हातात ठेवलं. हे सगळं सगळं जे काही केलं ते फक्त आणि फक्त साक्षी शिकरे सांगते की हे प्रिया मधुकरने केलं आणि त्यानंतर मग मला माहीत नाही, मी खून झाल्यावरती तिकडे निघून आले होते. हे स्टेटमेंट कोर्टामध्ये खूप महत्त्वाचं ठरतं. साक्षी खुनी तर पुरावे मिटवणारी प्रिया, दोघीही जणी या सगळ्यामध्ये दोषी ठरतात. आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, हे सगळं जे काही घडलेलं आहे हे दोघींनी मिळून केलेलं आहे आणि त्या दोघींनी स्वतःहून हे सगळं कबूल केलेलं आहे आणि त्यामुळे यापेक्षा जास्त आता मला नाही वाटत कोर्टामध्ये काही बोलायची इच्छा आहे. असं म्हणत अर्जुनने आता इकडे खून साक्षीने तर प्रियाने पुरावे मिटवले, हे सगळं सगळं सिद्ध केल्यावरती मग आता इकडे प्रिया चांगलीच गडबडते. प्रियाला कळतं की आपला शेवट जवळ आलाय. मग लगेचच प्रिया आता, बाबा ऐका ना, बाबा ऐका ना, बाबा मला काहीतरी बोलायचं आहे, बाबा मला या सगळ्यातून बाहेर काढा, बाबा माझी मजबुरी होती. रविराज तिच्याकडे काहीच बघत नाहीत आणि न बघता तिला आता एका बाजूला ढकलतात. ज्या वेळेला रविराज तिला एका बाजूला ढकलतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे ती मधुभाऊंकडे येते. मधुभाऊ, मधुभाऊ मी तुमच्या मुलीसारखी आहे ना, मला माहिती आहे तुम्ही मला लहानाचं मोठं केलं, तुम्ही मला वाढवलं, मी कृतज्ञ ठरले, पण मधुभाऊ तरीसुद्धा मी तुमची मुलगीच आहे ना. मधुभाऊ ऐका ना, मधुभाऊ माफ करा ना मला, हवे तर मी तुमच्या पाया पडते, मधुभाऊ, मधुभाऊ ऐका ना, मी तुमच्या पाया पडते, असं म्हणत ती पायाशी बसते. मधुभाऊंची माफी मागायला लागते. अंतकाळ जवळ आल्यामुळे प्रियाला ह्या सगळ्यामध्ये आता आपली चूक समजलेली असते आणि चूक समजल्यामुळे प्रिया आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे सगळ्यांच्या पायाशी येत असताना मग मात्र आता इकडे जज साहेब सांगायला लागतात, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, तुम्ही या सगळ्यामध्ये तुमच्या आशिलाला समजवा. हे असं केल्यामुळे कोर्टाच्या कामकाजावरती परिणाम तर होतोय, पण या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा त्यांच्या शिक्षेवरती पण परिणाम होईल. असं म्हटल्यावरती प्रियाला काहीच कळत नसतं, काय करू कसं करू. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच जज साहेब की दामिनी देशमुख आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही तुमच्या दोघांनी क्लोजिंग स्टेटमेंट द्याल का? असं म्हटल्यावरती मग आता दामिनी उठते आणि जरी माझ्या अशिलाने कबूल केलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता म्हणजे ना या सगळ्यामध्ये तिने खून केलाय हे कबूल केलं असलं तरीसुद्धा मी एक कोर्टाला सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये तिने हे मुद्दाम केलेलं नाही आहे, ते मुद्दाम नाही आहे, प्री प्लॅन मर्डर नाही आहे, तर हे अनावधानाने झालेलं मर्डर आहे आणि या सगळ्यामध्ये आता त्यांना कमीत कमी शिक्षा व्हावी अशी मी कोर्टाला विनंती करेन. त्यानंतर अर्जुनचं क्लोजिंग स्टेटमेंट येतं आणि अर्जुन सांगतो, या दोघींना अशी शिक्षा व्हावी की पुन्हा यांनी आपण गुन्हा करून दुसऱ्या गुन्हा तर करून खून करून दुसऱ्या कुणालाही या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी या धजावल्या नाही पाहिजेत. त्यामुळे त्यांना सबक शिकवण्यासाठी त्यांना आता कडकमधली कडक शिक्षा झालीच पाहिजे अशी मी कोर्टाला विनंती करतो. दोघांचंही क्लोजिंग स्टेटमेंट आलेलं असतं आणि त्यानंतर जज साहेब त्या क्लोजिंग स्टेटमेंटवरती विचार करून आता कोर्टासमोर निकाल देण्यासाठी बांधील असतात आणि जज साहेब सांगतात की आत्तापर्यंत सादर करण्यात आलेले सगळे साक्षी पुरावे, आत्तापर्यंत सादर करण्यात आलेले सगळे सगळे इव्हिडन्स यावरून आता हे कोर्ट प्रिया मधुकर आणि आता साक्षी शिकरे या दोघींनाही दोषी मानतं. साक्षी शिकरे यांनी खून केल्याच्या आरोपाखाली आणि त्याचबरोबर प्रिया मधुकर यांनी त्यांना खुनामध्ये साथ दिली किंवा त्या खुनाचे पुरावे मिटवले यासाठी दोघींनाही हे कोर्ट शिक्षा देणार आहे. तर यासाठी या दोघींची शिक्षा ही असणार आहे असं म्हणत आता इकडे कोर्टात त्यानंतर मग आता इकडे लगेचच जज साहेब सांगायला लागतात, या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा या दोघींना ही शिक्षा होत आहे आणि कोर्ट आता या सगळ्यामध्ये शिक्षा सुनावतं. तर साक्षीला 14 वर्षाची म्हणजे साक्षीला जन्मठेप, तर या सगळ्यामध्ये प्रियाला 7 वर्षाची शिक्षा सुनावली जाते. प्रियाला या सगळ्यामध्ये 7 वर्षाची शिक्षा सुनावल्यावरती मग मात्र प्रिया पूर्णपणे गडबडते आणि बाहेर आल्यावरती प्रिया आता सगळ्यांच्या हातापाया पडायला लागते. मी काही नाही केलंय, मी काही नाही केलंय असं म्हणत आधी पूर्णाजीकडे येते. पूर्णाजी तिला फाटकन थोबाडीत फोडते आणि त्यामुळे आता इकडे लगेचच ती सांगायला लागते कल्पनाला सांगायला लागते की कल्पना ऐक ना, ऐक ना. यावरती कल्पना म्हणते, तुझ्यासारखी माझी सून असूच शकत नाहीये असं म्हणत कल्पना तिला आता फटकारते. हे सगळं झाल्यावरती कल्पना पण थोबाडीत देते, पूर्णाजी फाटकन थोबाडीत देते. त्यानंतर आता इकडे मार खायला राहायचं असतं ते म्हणजे इकडे सायलीचं. त्यामुळे ती सायलीकडे आपला कोटा पूर्ण करायला येते आणि सायली तिला अजून थोबाडीत देते आणि त्यानंतर सायली सांगते, प्रिया, आपल्या वडिलांना ज्या पद्धतीने तू वावरलंस ना किंवा त्यांना अडकवलंस ना, तुला कधीच माफी मिळणार नाही. 7 वर्ष जेलमध्ये सड, जेलमध्ये 7 वर्ष सडल्यानंतर मगच या सगळ्यामध्ये तुला आता अक्कल येईल असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर या सगळ्यामध्ये आता प्रियाला जेल झाले. 7 वर्ष प्रिया जेलमध्ये कशी राहणार पाहणं रंजक.